शेतकरी बांधवांनो, मी प्रतीक सूर्यवंशी, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाने राष्ट्रसंत तुकडोजी शेतकरी भवन या योजनेअंतर्गत महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मुक्कामाची आणि तिथे राहण्याची सोय व्हावी, त्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्या, त्यासाठी शेतकरी भवन हे भवन राष्ट्र राज्यभर बांधण्याचा प्रकल्प हाती घेतलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने एका आपल्या अकोला जिल्ह्यातील अकोट या तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथे एक नवीन शेतकरी भवन बांधण्याच्या प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. त्या संदर्भाचा हा जी आर आपण पाहूयात. महाराष्ट्र शासनाचा सहकार आणि पणन वस्त्रोद्योग विभागांतर्गत आलेला हा सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला हा शासन निर्णय आहे. आपण पाहू शकता, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन या योजनेअंतर्गत हे शेतकरी बांध भवन बांधलं जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, हे शेतकरी भवन बांधण्यासाठी त्या त्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे काही सहाय्यक अभियंता असतात ते सहाय्यक अभियंता एक प्रशासकीय अंदाजपत्रक तयार करत असतात. खर्चाबाबतचं किती खर्च येईल हे प्रशासकीय अंदाजपत्रकात लिहिलेलं असतं आणि ते अंदाजपत्रक शासन दरबारी सादर केलं जातं आणि शासन त्याला मान्यता देत असतं. आणि हे मान्यता भेटल्यानंतर त्या रकमेपैकी काही रक्कम ही महाराष्ट्र शासन स्वतः देतं आणि उर्वरित रक्कम ही बाजार समितीला स्वनिधी आणि कर्ज माध्यमातून उपलब्ध करून हे शेतकरी भवन बांधायचं असतं. आपण पाहू शकतात की कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, तालुका अकोट, जिल्हा अकोला यांनी जवळपास दीड कोटी इतक्या रकमेचं अंदाजपत्रक शासन दरबारी पाठवलेलं आहे आणि शासनाने त्यास मान्यता दिलेली आहे. आपण पाहू शकता तो खर्च कशा प्रकारे होणार आहे. Civil work, plumbing and sanitary work, electrician work आणि जी एस टी अशा प्रकारे दीड कोटीचा हा प्रशासकीय अंदाजपत्रकास मान्यता भेटलेली आहे. आणि शेतकरी बांधवांनो, या दीड कोटी रकमेपैकी सत्तर टक्के रक्कम जवळपास म्हणजेच पंच्याहत्तर लाख इतकी रक्कम ही शासन वितरित करणार आहे, शासन देणार आहे. आणि बाजार समितीने सादर केलेल्या अंदाजपत्रकाच्या उर्वरित रक्कम ही बाजार समितीला स्वतः स्वनिधी कर्ज, स्वनिधी म्हणजे स्वतःचा जो काही निधी असतो बाजार समितीचा किंवा कर्ज या माध्यमातून उपलब्ध करून हे बांधकाम पूर्ण करणं बंधनकारक राहील असं सांगितलेलं आहे. आणि हा जो काही निधी आहे पंच्याहत्तर लाख, हा निधी दोन टप्प्यात वितरित करण्यात येईल असंही सांगितलेलं आहे. आपण पाहू शकता पंच्याहत्तर लाख हा शासन निधी पन्नास टक्के आणि पन्नास टक्के अशा दोन टप्प्यात निधी हा वितरित करण्यात येईल असंही सांगितलेलं आहे. आणि एका वर्षाच्या आत हे जे काही शेतकरी भवन आहे ते उपलब्ध करावं असंही यामध्ये सूचना दिलेल्या आहेत. अशा प्रकारे लवकरच हे आपल्या अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील शेतकरी बांधवांना हे शेतकरी भवन लवकर उपलब्ध होईल अशी आपण अपेक्षा करूयात. शेतकरी आपले शेतकरी बांधव आपला शेतीमाल पिकवून अतोनात कष्ट करून बाजार समितीमध्ये जातात आणि तिथं त्यांना मुक्कामाची आणि त्यांची मूलभूत सोय व्हावी अशी आपण अपेक्षा करूयात. लवकरच हे शेतकरी भवन आपल्या अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना उपलब्ध होईल आपण अपेक्षा करूयात. अशाच प्रकारे नवीन नवीन जी आर आणि नवीन नवीन शेतीविषयी माहिती मी तुमच्यासमोर घेऊन येत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा मी विनंती करतो.
आणि आपण इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.